नमस्कार मित्रांनो, आपण आज आलोय खुडूस येथील अ, आमचे मित्र सागर ठवरे यांच्या sushant gavran poltri farm यांच्या ऑफिसमध्ये आपण या ठिकाणी आहे. आपण या ठिकाणी बघू शकताय, सागर ठवरे यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थिती मात देऊन उत्तम असे शेतकरी म्हणून या ठिकाणी नावारूपाला आले आहेत. त्यांचं या ठिकाणी sushant gavran poltri farm या नावाने पोल्ट्री फार्म सुरू होत आहे. त्यांच्या आज आपण ऑफिसमध्ये आलेलो आहोत. अ, सहजासहजी अकलूजला जाता जाता या ठिकाणी आमचे मित्र सागर ठवरे यांनी आवाज दिला. या ठिकाणी मी थांबलोय. खूप छान पद्धतीनं या ठिकाणी त्यांचं पोल्ट्री फार्मचं काम चालू आहे. सध्या आपण त्यांच्या ऑफिसमध्ये आहोत. सागर ठवरे यांचा परिचय सांगायचा झाला तर नर्सरीच्या माध्यमातून त्यांनी गेली बरीच व वर्ष झाले थोडंसं परिसरात आपला नाव लौकिक कमवलेला आहे. अतिशय साधारण कुटुंबातून अ, सागर ठवरे यांनी या ठिकाणी शेतीमध्ये आपला दबदबा निर्माण केलेला आहे. कारण कोणताही या ठिकाणी अनुभव नसताना आपली आई, पत्नी यांना सोबत घेऊन या ठिकाणी बरंचसं क्षेत्र त्यांनी या ठिकाणी आपल्या कार्यातून या ठिकाणी नर्सरीच्या माध्यमातून अ, नावारूपाला आणलेलं आहे. खरं पाहता सागर ठवरे यांचं वय असेल अंदाजे बत्तीस तेहतीस वर्षाचा हा युवक आहे सागर. खऱ्या अर्थाने सागर ठवरे यांनी खुडूससारख्या ग्रामीण भागातून आता पोल्ट्री फार्म हा व्यवसाय सुरू केलेला आहे. आपण जर ठरवलं तर अ, नवीन नवीन व्यवसाय या ठिकाणी आहेत. शासनाच्या बऱ्याचशा योजना आहेत, अनुदान आहेत. शासन आपल्याला वेळोवेळी सांगत असतं, परंतु कुठेतरी आपण अ, त्याकडे दुर्लक्ष करतो. परंतु जे युवक आहेत, जे बेरोजगार असतील, शेती करत असतील, शेतीला पूरक धंदा म्हणून या ठिकाणी त्यांनी ज्या पद्धतीने सागर ठवरे यांनी या ठिकाणी पोल्ट्री फार्म करण्याचा हा निर्णय घेतलेला आहे, अतिशय सुरेख असा हा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आणि आगामी काळात आपण त्यांचा पोल्ट्री फार्म तर तुम्हाला या त्यांच्या sushant poultry farm, gavran poultry farm या चॅनलमधून तर आपण दाखवणार तर आहोतच, तुम्हाला ते वेळोवेळी पाहायलाही मिळतील. परंतु नवउद्योजक जे आहेत, युवक आहेत, साधारण शहरी भागात न जाता शेतीकडे वळून जर अशा पद्धतीने आपण एखादा व्यवसाय उभा केला तर खऱ्या अर्थानं ग्रामीण भागात सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने लाखो रुपये मिळवता येतील व कुठेतरी बेरोजगारीला आळा बसेल व शेतीत परवडत नाही हा जो काही सूर आपल्याला ऐकायला भेटतो तो कदाचित येणाऱ्या काळामध्ये भेटणार नाही. का? कारण आज बरेचसे युवक आहेत. आपण इथं माळशिरस तालुक्यात आहे, खुडूस गाव आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. तर सागर ठवरे यांनी जो या ठिकाणी पोल्ट्री फार्मचा विषय केलेला आहे तो वाखाणण्याजोगा आहे.
अ, नवनवीन व्हिडिओ आपण अ, त्यांचे या ठिकाणी पाहणारच आहोत. तुर्तास अ, आपण काय करूया, येणाऱ्या व्हिडिओची वाट पाहूया, कारण की येणारा व्हिडिओ रंजक असेल, व्यव नवनवीन व्यवसायासाठी प्रेरणा देणार असेल, युवकांना, शेतकऱ्यांना, जे काही ज्यांना व्यवसाय उभा करायचा आपण म्हणूया, अशांसाठी प्रेरणादायक असेल. तर अ, नक्कीच भेटूया sushant gavran poltri farm khudus या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर सर्वांना विनंती आहे, या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.